Good morning friends, आजचा दिवस मी सुरू करते आहे, म्हणजेच आजचा व्लॉग मी सुरू करत आहे माझ्या चहापासनं. माझी सुरुवात सकाळच्या चहापासनंहीच होते. चहा घेतल्याशिवाय कोणतीही कामं होत नाही, पण तरीही मला माझी सुरुवात मात्र साडेपाचपासनं होते, म्हणून बिना चहाचीच करावी लागते. सकाळी साडेपाचला उठून मुलाचा टिफिन व त्याची शाळेची तयारी करते. त्याला शाळेत सोडून आलं की मग मी माझ्या कामांवर लक्ष देते. चहा झाला मस्त आणि कडक चहा मला घेतल्याशिवाय कामाला सुरुवात करायला आवडत नाही. सकाळचा चहा आणि जर बाहेर असे थंडगार वातावरण असेल तर चहा पिण्यामध्ये खूपच छान वाटते. आजचे आमचे वातावरणही खूप छान होते. त्यानंतर मी नवीनच क्लास जॉईन केलेला आहे आरीवर्कसाठी, त्याची काही प्रॅक्टिस करत होते. रोज मी कमीत कमी अर्धा ते एक तास प्रॅक्टिस करते, कारण कोणतीही गोष्ट प्रॅक्टिस केल्याशिवाय परफेक्ट होत नाही. मला खूप साऱ्या नवीन नवीन गोष्टी शिकण्यामध्ये इंटरेस्ट आहे. मी आता काहीच दिवसापूर्वी ब्युटी पार्लरचाही कोर्स केला. आता मी आरीवर्कचा क्लास करत आहे. बाकी मला पेंटिंग, क्राफ्ट, ॲक्टिव्हिटी यांचीही खूप आवड आहे. सगळ्या गोष्टी मी हळूहळू व्लॉगमधनंही दाखवतच जाईन की मला कोणत्या गोष्टी आवडतात करायला व मी त्या कशाप्रकारे करते. आरीवर्कची प्रॅक्टिस झाल्यानंतर मी करत आहे लंचची तयारी. आज लंचमध्ये मी बनवत आहे रस्सेदार वांगं. त्यासाठी घेतले मी थोडेसे तेल, जिऱ्या मोहरीची फोडणी दिली. जिऱ्याला चांगला ताव आला, त्यानंतर त्यात घातली थोडीशी हळद, थोडीशी लाल मिर्च पावडर, थोडासा धना पावडर, थोडासा काळा मसाला जो महाराष्ट्रामध्येच असतोच. त्यामध्ये घातलं मी कांदा लसूण ह्याची मिर्च पावडर. हो, ह्या सगळा मसाला घातल्यानंतर मी त्याला चांगले परतून घेतले, नाहीतर मग कसाला म कच्चा राहिला की त्यामध्ये टेस्ट उतरत नाही. त्यात मी घातली छोटी छोटी अशी कापलेली वांगी. सगळी वांगी घालून मी त्या मसाल्यामध्ये व्यवस्थित असे परतून घेतले. परतून हे असे घ्यायचे की त्याचा कलर थोडासा गोल्डन असा झाला पाहिजे.
त्यानंतर त्यात थोडेसे मीठ घातले व त्याला पुन्हा एकदा परतून घेतले. दोन मिनटं परतून झाल्यानंतर त्यावर झाकण घालून त्याला दोन मिनटं अशी स्टीम दिली पाहिजे, त्यामुळे पूर्ण मसाल्यांचा अर्क हा वांग्यामध्ये उतरला जातो. त्यावर झाकण घातले व दोन मिनिटांनी झाकण काढले तर वांग्यांचा कलर असा छानपैकी चेंज झाला होता. मसालाही पूर्णपणे वांग्यांमध्ये आला होता. नंतर त्यामध्ये मी घातलं खोबरं, आलं लसूण हावरी यांचे वाटण. हे वाटण पूर्णपणे वांग्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे. वाटण हे वांग्यांच्या फोडीमध्ये व्यवस्थितरित्या उतरले पाहिजे व व्यवस्थितरित्या त्याला परतून घ्यायचं. हे वांगे परतले की नाही हे कसे समजायचे, तर त्या मसाल्याला बाजूने तेल ज्यावेळेस सुटतं तर आपण समजून घ्यायचं की मसाला हा परतून झालेला आहे. मला वाटले थोडीशी मिरची पावडर कमी आहे म्हणून मी पुन्हा एकदा त्यामध्ये थोडीशी मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला ॲड केला, कारण मला स्पायसी फूड खूप आवडते. तर माझे हे वांगे व त्याचं वाटण व्यवस्थित परतून झाले असेल हे तुम्ही बघत असाल, त्याच्या साईडनी कसे त्याला तेल सुटत आहे. त्यामध्ये नंतर थोडासा भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घातला आणि त्याला पर पुन्हा एकदा व्यवस्थित असे परतून घेतले. हे सगळे मसाले परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकले, कारण वांगी शिजण्यासाठी पाण्याची गरज तर पडणारच आणि मला रस्सेदार असं वांगं खायचं होतं म्हणून त्यात थोडंसं मी पाणी घातलं. वर हे वांगे जोपर्यंत त्याला चांगली तरी येत नाही वरती तोपर्यंत हे मी त्याला शिजून देणार. तर नंतर तुम्ही बघतच असाल माझी वांग्याची भाजी ही चांगल्या पद्धतीने शिजली आहे. त्याला साईडनी बघत असाल तर छान अशी तरीही आली आहे. चला तर मग लंच करू. त्यानंतर आम्ही गेलो चार वाजता आमच्या काही मित्रपरिवारांचे गणपती विसर्जन करायचे होते. तिकडे जाऊन गणपतीची आरती केली व हे बघा पुन्हा एकदा सगळे लागले डान्स करायला.
डान्स म्हटलं की सगळ्यांनाही सगळ्यांच्याही खूप अंगात येते. सगळेजण मज्जा मस्ती करून डान्स करत होते. इथे छोटी मुले, माणसे, बायका हे सगळे मिळून डान्स करत होते. आता इथे गाणे लागले आहे ते झिंगाट, मराठी माणसे आणि झिंगाट गाणे लागल्यानंतर कसे अंगात येते हे तुम्ही बघतच असाल. सगळेजण कसे तालासुरात आणि वेड्यासारखे डान्स करत होते. त्यानंतर आम्ही आलो साबरमती नदीवर, जिथे आम्ही करणार होतो गणपती बाप्पांचे विसर्जन. नदीला खूप असे पाणी नव्हते, पण विसर्जन व्यवस्थित होईल एवढं तर पाणी होतेच. गणपती विसर्जन झाले व त्यानंतर आम्ही सगळे इथून एका पुन्हा एकदा फ्रेंडच्या घरी आरतीसाठी जाणार होतो. बघतच असाल, विसर्जन झाले. चला तर मग, thank you.